नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनल व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 9 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. राष्ट्रवादी अजित पवार गटाविषयी माजी मंत्री व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी काले अनुउद्गार. म्हणाले, राष्ट्रवादी एक ही अशी अवलाद आहे, सत्तेशिवाय ती राहूच शकत नाही. या अनुउद्गारामुळे भूमपरांडा वाशीमध्ये महायुतीचा बट्ट्याबोळ व पल्ला महायुतीत मिठाचा खडा. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने राजकीय पक्ष व संघटनांच्या बैठकांचे सत्र झाले. 6 नोव्हेंबर रोजी होणार नामनिर्देशन पत्र सुरू. सर्व रेल्वेला कळंब रोड अर्थात कसबे तडवळे येथे थांबा देण्यात यावा या मागणीकरिता सोमवार दिनांक उद्या होणार नागरिकांचे जनआंदोलन तीव्र. परिसरातील गावकरी व नागरिक होणार या आंदोलनामध्ये सामील. घरमालकांची कोणतीही परवानगी न घेता व पूर्वसूचना न देता महावितरणची संगनमत करून खाजगी कंत्राटदाराने सुरू केले बेंबळी येथे प्रीपेड मीटर बसवणे सुरू. बेंबळी गावात सुरू जनता करीत आहे याला विरोध. नळदुर्ग येथे भाजपाकडून नगराध्यक्ष पदाकरिता सुनील उकंडे यांच्या नावाचे चर्चेने धरला जोर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये राज्यामध्ये शिवसेनेने केली स्टार प्रचारकाची यादी. यात खासदार ओमराजे निंबाळकर वर दिली मोठी जबाबदारी. आता नोटबंदीला 9 वर्ष पूर्ण झाली. यावेळी अनेक नागरिकांचे झालेले हाल, नोट बदलण्यासाठी रांगेत उभे राहिलेल्या लोकांचा झालेला मृत्यू, या मृत्यू झालेल्या नागरिकांस 8 नोव्हेंबर या दिनी आपल्या चॅनेलच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. देवटी सलगरा येथे गेल्या वर्षी लावलेली हापूस आंब्याची बाग अज्ञात इसमाने पूर्णपणे उपटून केली उद्ध्वस्त. प्रशांत मुळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा झाला दाखल. नळदुर्ग पोलिसांनी केले श्वान पथकास पाचारण. आंबी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तिघेजण हलगर्जीपणे बसून दुचाकीवर जात असताना निष्काळजीपणे वाहन चालविल्याने तिघापैकी महिला मंगल भोगील यांचा गाडीवरून पडून झाला मृत्यू. आंबी पोलिसात झाली तक्रार नोंद. तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या शेतकरी सभासदांना खुशखबर.
25 नोव्हेंबरला होणार अंतिम हप्ता जमा, आमदार तानाजी सावंत यांनी दिली माहिती. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.